हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचे स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. परीक्षा जवळ येत आहेत, त्यामुळे परीक्षेची तयारी करणं आवश्यक आहे. तर येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या तयारीसाठी आजपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचा ग्रॅमॅटिकल पॉइंट आपण शिकणार आहोत. त्यामध्ये आपण सुरुवात करत आहोत ऑफकोर्स टेन्स पासून. तर पहा स्टुडंट, टेन्स मी तुम्हाला शिकवणार आहे आणि आजची ही जी टेन्सची सिरीज राहणार आहे ती अतिशय अतिशय मजेशीर आणि भन्नाट राहणार आहे, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला भरपूर अशा ट्रिक्स सांगणार आहे आणि या ट्रिक्समध्ये मी तुम्हाला एक जादू पण सांगणार आहे आणि ही जर तुम्ही जादू शिकून घेतली तर तुम्हाला हा टेन्स अतिशय सोपा जाणार आहे. की तुम्ही म्हणाल कोणती आहे ती जादू जादू चला तर बघूया ती कोणती जादू आहे आणि ज्याच्या सहाय्याने आपल्याला टेन्स हा अतिशय सोपा जाणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण टेन्सला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी एक सूचना, हा जो टेन्सचा सिरीज आहे तर ती आपली तीन भागामध्ये होणार आहे. आज आपण संपूर्ण प्रेझेंट टेन्स पाहणार आहोत, उद्या संपूर्ण पास्ट आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण फ्युचर टेन्स पाहणार आहोत. सो हे तीनही व्हिडिओ अजिबात मिस करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण टेन्स हा पूर्णपणे समजेल. चला तर बघूया. परीक्षेची तयारी सुद्धा करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामध्ये टेन्स हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आणि जास्तीत जास्त वेळेस वापरला जाणारा टॉपिक. तर बघा, टेन्स म्हणजे नेमकं काय, इथून आपण सुरुवात करूया. सो स्टुडंट, टेन्स म्हणजे काय हा प्रश्न ज्या वेळेस मुलांना पडतो तर त्यावेळेस पहा, टेन्स याचा अर्थ काय असतो पहा. टेन्स म्हणजेच टाइम आणि ॲक्शन. कदाचित तुम्हाला माहित असेल टेन्सला मराठीत तर माहितीच आहे तुम्हाला, काळ असं म्हणतात. तर टेन्स जो आहे तो टाइम आणि ॲक्शन या दोन गोष्टीचं कॉम्बिनेशन असतं. टेन्स म्हणजे फक्त काळ, काळ म्हणजे फक्त वेळ असं आपल्याला वाटतं. तर टेन्स म्हणजे टाइम आणि ॲक्शन ह्या दोन्हीही गोष्टींची इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये असते. कोणता कोणता टाइम तो शो करतो, तर तो प्रेझेंट टाइम दाखवतो, जसं की वर्तमान काळ जो की सध्याचा चालू असतो. त्यानंतर तो दाखवतो पास्ट टेन्स म्हणजे जो होऊन गेलेला आहे, आणि तिसरा प्रकार तो दाखवतो आणि तो म्हणजे फ्युचर टेन्स, भविष्यकाळ. आता ह्या तीनही टाइम रिप्रेझेंट करण्यासाठी आपण टेन्स वापरत असतो. मग फक्त टाइम म्हणजेच टेन्स आहे का, तर अजिबात नाही. त्या टेन्समध्ये ॲक्शन सांगितलेली असते, ती ॲक्शन कशी आहे, त्या ॲक्शनची स्थिती कशी आहे. ॲक्शन म्हणजे कृती, काम, आपण जे काम करत असतो, आपण जी कृती करत असतो ती ॲक्शन. मग त्या ॲक्शनची स्थिती नेमकी कशी आहे हे दर्शविलं जात असतं. ते किती प्रकारे दर्शविलं जात असतं आणि त्याची स्थिती नेमकी कशी कशी असते ती पहा. जशा प्रकारे बघा, एखादी ऍक्शन जर तुमची चालू असेल तर त्यासाठी ऍक्शनची स्थिती असते कंटिन्यू. ओके, जसं बघा हा TENSE दाखवले मी तुम्हाला, कंटिन्युअस. कंटिन्युअस म्हणजे काय? कंटिन्यू म्हणजे ऍक्शन चालू आहे. म्हणजे तुमची ऍक्शन जर चालू असेल, आता मी शिकवत आहे, माझी ऍक्शन चालू आहे, सो ऍक्शन चालू असेल तर ती स्थिती दाखवतो तो की ऍक्शन चालू आहे. ऍक्शन काही वेळेस तुमची संपलेली असू शकते, मग ती ऍक्शन पूर्ण झाली हे परफेक्ट टेन्सने दाखवलं जातं. आणि चौथा प्रकार असतो परफेक्ट कॉन्टिन्युअस. सो काही वेळेस काय होतं की थोडी ऍक्शन संपलेली असते आणि अजूनही ऍक्शन चालू असते, असं ज्या वेळेस स्थिती असते त्यावेळेस आपण हा परफेक्ट कंटिन्युअस TENSE वापरत असतो. सो स्टुडंट्स, प्रश्न असा पडेल की मग हा सिंपल काय आहे? सो बघा, सिंपल किंवा याला दुसरं नाव आहे इंडेफिनिट TENSE. सो सिंपल किंवा इंडेफिनिटचा अर्थ काय असतो? इंडेफिनिट, बघा याच्यामध्ये जास्त नाव क्लिअर होईल. इंडेफिनिट म्हणजे जो डेफिनेट नसतो. सो सिंपल हा कधीच डेफिनेट नसतो, म्हणजे त्यातली ऍक्शन चालू आहे का पूर्ण झाली का थोडी पूर्ण झाली आणि चालू आहे, हे असं काही समजत नसतं. तर त्यावेळेस त्या प्रकारच्या वाक्यांना आपण सिंपलमध्ये आहेत ते वाक्य, म्हणजेच ते इंडेफिनेट आहे असं आपण म्हणत असतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेस चालूची स्थिती, पूर्णची स्थिती आणि पूर्ण चालूची स्थिती, त्यावेळेस हे खालचे तीन प्रकार, आणि सिंपल म्हणजे ज्यामध्ये नेमकी ऍक्शन कशी आहे, ती चालू आहे, पूर्ण आहे, संपली आहे, हे काहीही समजत नाही, त्यावेळेस असतो सिंपल म्हणजेच इंडेफिनिट TENSE. ओके, याला आपण इंडेफिनिट TENSE असंही म्हणतो. सो शॉर्टमध्ये लिहिते आहे इथे. सो अशा पद्धतीने हे आपले महत्वाचे प्रकार पडतात स्टुडंट. आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं की नेमके चार प्रकार, आता हे उपप्रकार आहेत, हे मेन तीन प्रकार आहेत, ह्या प्रत्येकाचे तीनचे हे चार चार प्रकार पडतात. आता प्रेझेंटचा चार प्रकार कसे पडतात तर simple present, present continuous, present perfect आणि present perfect continuous. Present simple, present continuous, present perfect, present perfect continuous असे हे प्रेझेंटचे चार प्रकार पडतात. त्याच पद्धतीने पास्टचे चार प्रकार, simple past, past continuous, past perfect, past perfect continuous, future simple, future continuous, future perfect, future perfect continuous. अशा पद्धतीनं आपण हे बारा प्रकार शिकणार आहोत. बारापैकी आपण आज फक्त प्रेझेंट टेन्सचा अभ्यास करणार आहोत. सो माझ्यासोबत राहा, जेणेकरून मी तुम्हाला यामधली नेमकी काय जादू आहे ती तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि ही जादू जर तुम्ही शिकून घेतली तर तर तुमचा इंग्रजीचा पाया अत्यंत पक्का होणार आहे. स्टुडंट्स, TENSE कुठे वापरल्या जात नाही, TENSE प्रत्येक ठिकाणी इंग्रजीमध्ये वापरला जातो. मग तुमची साधी एखादी वाक्यरचना बनवायची असो तुम्हाला, किंवा तुम्हाला voice शिकायचा असो, TENSE शिकायचा असो, स्ट्रक्चर्स लिहायचे असोत, एसे लिहायचे असोत, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला टेन्सचा उपयोग असतो. त्यामुळे टेन्सची ही जादू शिकून घेणं हे गरजेचं आहे. सो बघा, आता आपण ह्या टेन्सचे जे मी प्रेझेंट टेन्सचे तुम्हाला चार प्रकार दाखवले ते इथे मी लिहिलेले आहेत पहा. Simple present, present continuous, present perfect आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense. तर हे चार प्रकार आपण अभ्यासणार आहोत. कसे असतात ते आणि ते नेमके अर्थ काय असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असा पडतो, मॅडम स्ट्रक्चर येतात, सगळं येतं, परंतु आम्हाला ते ओळखायला येत नाही किंवा ते प्रत्यक्षात आम्हाला ते अंमलात आणता येत नाही किंवा नेमकं कोणतं स्ट्रक्चर लिहू हे समजत नाही. वाक्य लिहित आहात त्यात नेमकं कोणतं स्ट्रक्चर वापरावं हे मुलांना समजत नाही. तर ते आज मी सर्व तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर पहा, सिम्पल प्रेझेंट टेन्स किंवा सिम्पल इंडेफिनिट टेन्स काय असतं याचं स्ट्रक्चर बघा. यामध्ये मेनली आपल्याला घ्यावं लागतो, प्रत्येक वाक्यात सब्जेक्ट सुरुवातीला येतोच येतो. मी तुम्हाला सब्जेक्ट सुरुवातीला लिहिलेला नाही, पण प्रत्येक वाक्यात सब्जेक्ट असतोच. सो बघा, एस एसच्या नंतर असणार आहे व्ही वन किंवा व्ही फाय. आता हे व्ही वन आणि व्ही फाय काय आहे ते जरा आपण बघूया. सपोज बघा, अशा पद्धतीचे क्रियापद असतील. कुठलंही एखादं क्रियापद जे आहे तर त्याचे मेनली पाच प्रकार असतात. प्ले, प्लेड, प्लेड हे झाले महत्वाचे त्याचे तीन प्रकार. ओके, हा असतो व्ही वन, हा व्ही टू आणि हा असेल व्ही थ्री. सो तुम्ही पाहिलं असेल व्हर्बचे तीन फॉर्म कसे वापरावे त्याचा व्हिडिओ आहे विशिष्ट, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. कारण हे रेग्युलर व्हर्ब आहेत, याचे ईडी लागूनच तीन फॉर्म होतात. परंतु काही असे व्हर्ब आहेत इरेग्युलर व्हर्ब्स, ज्याचे तिन्ही फॉर्म वेगवेगळे किंवा दोन फॉर्म वेगळे असतात किंवा तिन्ही फॉर्म सेम असतात. सो त्याचे जे रूल्स आहेत ते त्या व्हिडिओत सांगितलेले आहेत, तो व्हिडिओ जरूर पहा. सो आता व्ही फोरचा फॉर्म जो असतो तो कशा पद्धतीने असतो पहा. हा जो मेन वर्ब असतो प्ले, याला I N G लावलं की याचा तयार होतो व्ही फोर फॉर्म. याला म्हणायचं व्ही फोर म्हणजे वर्बचा base form plus I N G. आणि व्ही फाय फॉर्म काय असतो तर हा जो मेन वर्बचा फॉर्म असतो पहिला, याला एस किंवा ई एस जेव्हा लागतं तेव्हा त्याला व्ही फाय फॉर्म म्हणतात. सो आपल्याला जो सिम्पल प्रेझेंट वापरायचा आहे स्टुडंट, त्यामध्ये आपल्याला हे दोन फॉर्म वापरायचे आहेत. ओके, व्ही वन आणि व्ही फाय. सो क्लिअर, लक्षात घ्या. सो अशा पद्धतीने वर्बचे हे फॉर्म असतात आणि आपल्याला इथे वापरायचं आहे व्ही वन आणि व्ही फाय फॉर्म. आता मी इथे कंसात लिहिलेलं आहे डू किंवा डज, मग हे कशासाठी आहे तर ज्या वेळेस आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस करत असतो किंवा इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस करायचं काम पडतं तर त्यावेळेस आपल्याला डू आणि डज ही आपल्याला फॉर्म वापरावे लागत असतात. सो do कुठे डज कुठे वापरायचं आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत.
सो पहा आता कशा प्रकारचे वाक्य असतात, कसं ओळखायचं एखादं वाक्य की ते सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असेल. सो बघा, स्ट्रक्चर तर मी तुम्हाला सांगितलं काय असेल, पण मराठीमधल्या वाक्यानुसार ते कसं ओळखायचं आपण. सपोज वाक्य आहे मी खेळते किंवा खेळतो. आता पहा, ज्या वाक्यांमध्ये शेवटचा शब्द तो, ते अशा पद्धतीनं असतो. बघा इथे मी सगळे एक्झाम्पल लिहिलेले आहेत. तू खेळतो, शेवटचा शब्द आहे तो, आम्ही खेळतो, तो, ते खेळतात, खेळतात. म्हणजे प्रत्येक शब्दाच्या शेवटी जर पाहिलं तर तुम्हाला तो, ते, त हे त चे शब्द दिसतात. सो खेळतो, खेळतात, खेळतो, खेळते अशा प्रकारचे त चे शब्द जेव्हा शेवटी आलेले असतात त्यावेळेस समजायचं की आपल्याला आता सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरावा लागेल. बघा, ही एक प्रकारची जादूच समजा तुम्ही की संपूर्ण प्रेझेंट टेन्स मध्ये आपल्याला त शेवटी असणारे क्रियापद दिसतात. जिथे जिथे शेवटी त शेवटी असणारे क्रियापद आपल्याला दिसतात, मेन वर्ब जिथे त शेवटी असणारे दिसतात तिथे तिथे तुमचा प्रेझेंट टेन्स असतो. आणि मग सिम्पल केव्हा असतो तर फक्त तो, ती, तो, त, त अशा प्रकारचे शब्द जेव्हा दिसतात, लेटर्स जेव्हा दिसतात त्यावेळेस तुम्हाला तो सिम्पल प्रेझेंट असतो. मग आता हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य पहा कशा पद्धतीनं असतात. जसं की पहा तुम्हाला इथे दिसतील I play, मी खेळते किंवा मी खेळतो. याचं वाक्य आपण कसं केलेलं आहे, I play, I play. So I subject आहे जो वाक्याच्या सुरुवातीला आपण घेत असतो. यात मी इथे सब्जेक्ट लिहिलेला नाही पण प्रत्येक वाक्यात हा असतोच असतो. Okay, S plus. So I हा सब्जेक्ट घेतला आपण आणि इथे बघा मी व्ही वन चा फॉर्म घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं की I play घ्यायचं का I plays घ्यायचं. ओके, सो कोणतं घ्यायला पाहिजे. सो त्यासाठी एक महत्वाची ट्रिक आहे, मी आधीच सांगितलं होतं की जादू समजून घ्या. सो बघा, ही एक जादू लक्षात ठेवा तुम्ही की ही जादू जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला कुठे यस वापरायचंय कुठे यस नाही वापरायचं हे समजणार आहे स्टुडंट. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे कारण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये यस कुठे लावायचा आणि यस लावायचा का नाही लावायचा हे समजत नाही. सो बघा, त्यासाठी एक महत्वाची ट्रिक लक्षात घ्या. सो ट्रिक अशी आहे, I U V they. I U V they नावाची ही ट्रिक आहे. या अगोदरच्या व्हिडिओज मधनं सुद्धा मी ही ट्रिक शिकवलेली आहे, I U V दे आणि हिज नावाची ट्रिक, छोटा मोठा नावाची ट्रिक. ह्या ट्रिक जर तुम्ही पाहिलात तर तुम्ही म्हणाल की खरंच मॅडम खरंच जादू आहे. आणि ही जादू शिकून जर घेतली तुम्ही या ट्रिक्सची तर कधीच तुम्हाला प्रेझेंट टेन्स हार्ड जाणार नाही. सो काय आहे हे I U V they? So I U म्हणजे हा यू, व्ही म्हणजे हा व्ही आणि दे, दे म्हणजे T H E Y they. So I U म्हणजे यू, व्ही म्हणजे हा व्ही आणि दे म्हणजे हा इंग्लिश मधला they. Okay, I U V they. So I U V they हे जेव्हा शब्द आलेले असतील त्यावेळेस आपल्याला वर्बचा हा जो फॉर्म आहे तो आपल्याला वापरायचा नाही. सो सिम्पली आपल्याला बिना यसचा फॉर्म आपल्याला वापरायचा आहे. म्हणून पहा हे सर्व वाक्य बघा, I play, you play, we play, they play. म्हणजे ह्या कोणत्याही वाक्यामध्ये तुम्हाला यस लागलेला दिसणार नाही. सो तुमच्या सिम्पली लक्षात आलं असेल की आपण यस केव्हा नाही लावणार आहोत, तर ज्या वेळेस आपल्याला ही I U V दे नावाची ट्रिक असेल तिथे आपल्याला कोणता फॉर्म वापरायचा आहे, वर्बचा. बघा वर्बचा आपल्याला इथे फॉर्म वापरायचा आहे V one. Okay, V one form वापरायचा आहे I U V दे साठी. सो नेक्स्ट आता बघा, ही, शी आणि इट जर सब्जेक्ट आले म्हणजे तो खेळतो, ती खेळते, तो खेळतो. आता इट हा शब्द जो आहे तो पर्टिक्युलरली आपण पक्षी, प्राणी यांच्यासाठी वापरत असतो, निर्जीव वस्तूंसाठी वापरत असतो, हे लक्षात असू द्या. सो इथे तो किंवा ती हे जे शब्द आलेले आहेत ते व्यक्तीसाठी नाही तर ते पक्षी किंवा प्राण्यांसाठी आलेले आहेत, निर्जीव वस्तूसाठी. सो तो ती खेळते. ओके, तर मग अशा वेळेस सुद्धा आपण काय केले पहा इथे, he plays, she plays, it plays. का का कुठे कसं समजायचं आपण, तर फक्त I U V साठी व्ही वन फॉर्म वापरायचा आहे स्टुडंट. आणि दुसरी एक महत्वाची ट्रिक आहे, हिज नावाची ट्रिक आहे, H I S, his. His म्हणजे काय, तर ही, शी आणि इट यामधला पहिला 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 मी शब्द घेतलेला आहे आणि त्यापासून ट्रिक बनवली आहे his. So he his trick लक्षात ठेवा. म्हणजे ह्या his trick मधले शब्द जिथं जिथं आलेले आहेत तिथे तिथे तुम्हाला वापरायचा आहे वर्बचा पाचवा फॉर्म. क्लिअर? हीच नावाची ट्रिक आहे. So both tricks are very important. This is the जादू. ओके, सो याला काय म्हणते मी, ही जादू आहे ती. ही जादू शिकलात तर कधीच सिंपल प्रेझेंट तुमच्या विस्मरणात जाणार नाही. आणि स्टुडंट अगदी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पर्यंत याच्यामधल्या मिस्टेक्स एक्झाम मध्ये विचारल्या जातात, त्या कधीच तुमच्या चुकणार नाहीत. यात अजून एक महत्वाची ट्रिक आहे, स्टे विथ मी, मी तुम्हाला अजूनही महत्वाची ट्रिक सांगणार आहे. सो आता ह्या ट्रिकसाठी आपल्याला वर्बचा पाचवा फॉर्म वापरायचा आहे. यासाठी एक गमतीशीर ट्रिक अशी पण आहे की छोटा आणि मोठा. सो बघा ही एक ट्रिक महत्वाची आहे, त्या ट्रिकचं नाव आहे छोटा मोठा. ओके, सो बघा सब्जेक्ट असेल छोटा तर वर्ब घ्या मोठा, सब्जेक्ट असेल छोटा तर वर्ब घ्या मोठा. बघा सब्जेक्ट छोटा असेल तर तुम्ही वर्ब कोणता घेणार आहात, हा मोठा घेणार आहात. सब्जेक्ट छोटा म्हणजे काय, तर ही, शी, इट हा सिंग्युलर आहे.
सिंग्युलर आहे, सिंगल एक आहे. सो सिंग्युलर सब्जेक्ट जेव्हा येतील, आता हिच्या ऐवजी कदाचित व्यक्तीचं नाव येईल आहे ना, कदाचित सचिन प्लेज असं असेल. सो सचिन हा एक जण आहे, सो छोटा आहे तो. सो छोटा म्हणजे वयाने नाही तर सिंगल आहे, म्हणून इथे छोटा ट्रिक वापरली. छोटाच्या वेळेस वर्ब मोठा घ्या. वर्ब मोठा म्हणजे बघा मेन वर्बचा फॉर्म आहे play, P L A Y, four letter words, पण आपण इथं फाय लेटर वापरले, P L A Y S, five letter word, म्हणजे हा मोठा झाला. प्ले हा छोटा झाला कारण प्ले मध्ये चार लेटर आहेत आणि प्लेज हा मोठा झाला, म्हणून पहा छोटा आणि मोठा. सब्जेक्ट असेल छोटा तर वर्ब घ्या मोठा. ही ट्रिक जर लक्षात राहिली तर कधीच एस ई एस चा फॉर्म चुकणार नाही. ओके, नेक्स्ट आपण पाहणार आहोत. बघा आता इथे हे प्लेजचे एक्झाम्पल तुम्ही पाहिले, सो तुमच्या लक्षात येईल पहा की हा जो वर्ब आपण जेव्हा मोठा घेत असतो तर त्यावेळेस काही वेळेस आपल्याला एस लावावं लागतं, तर काही वेळेस आपल्याला ई एस हा फॉर्म ऍड करावा लागतो वर्बला, वर्बला ऍड करावा लागतो. सो हा वर्बला ऍड मग कोणता केव्हा करायचा? सो हा ई एस जो फॉर्म आहे, ज्यांनी अगोदरचा आपला व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांना ते माहिती आहे, तरी पुन्हा रिपीट करते की जर वर्बच्या शेवट शेवटी S, S H, C H, O किंवा एक्स येत असेल, डबल झेड येत <coughs> सॉरी येत असेल तर आपल्याला हा ई एस फॉर्म लावावा लागतो, ई एस फॉर्म. ओके, जसं की बघा इथं गोज आहे, गो, गोचा शेवटचा फॉर्म पहा, गो, गोचा शेवटचा फॉर्म, शेवटचा लेटर कोणता आहे? ओ आहे. सो हा ओ आलेला आहे, त्यामुळे मी ही साठी फक्त एस लावलं नाही तर मी ई एस लावलेला आहे, गोज. ओके, तसंच पहा मॅच, कॅच, कॅच मध्ये पहा C A T C H, so शेवटचा वर्ड आहे C H, so C H आहे म्हणून मी काय केलेलं आहे, ही कॅचेस, तो पकडतो, ही कॅचेस, मग मी त्याला ई एस लावलेला आहे. सो याच पद्धतीनं हा रूल लक्षात ठेवायचा आहे. सो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एस कुठे लावला पाहिजे आणि ई एस कुठे लावला पाहिजे. सो तुमच्या हे पण लक्षात आलेलं असणार आहे की आपण हे जे एस ई एस लावतो म्हणजे व्ही फाय, बघा एस ई एस म्हणजे काय, व्ही फाय. ओके, जिथे व्ही फाय म्हणजेच काय करत असतो आपण, ऍड करतो आपण एस किंवा ई एस. क्लिअर? सो अशा पद्धतीनं सिंपल प्रेझेंट टेन्स हा आपण घेऊ शकतो आणि तो लक्षात ठेवायचा आहे. तो ओळखायचा कसा तेही मी तुम्हाला सांगितलं. आणि ह्या एवढ्या मोठ्या ट्रिक्स सांगितल्या जी की खरंच जादू आहे. आणि ह्या जादू जर तुम्ही अजून नाही समजलं तर दोन तीन वेळेस व्हिडिओ पॉज करा, पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा ऐका. ऐकून समजत नसेल तर लिहून काढा, ऐकत ऐकत लिहा, एक एक पॉइंट ऐका तेवढाच लिहा, एक तेवढाच ऐकायचा तेवढाच लिहायचा. मग पहा तुम्हाला ही ट्रिक पण समजेल आणि ती तुमच्या अंगवळणी पडेल. एकदा का ती अंगवळणी पडली की संपूर्ण टेन्स तुमच्या मुठीत असणार आहे.
ओके, आता आपण बघूया present continuous tense. Just take a screenshot of this. Okay student, so आता आपण पाहूया प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स. पहा, कॉन्टिन्युअस म्हणजे ऍक्शन कंटिन्यू असते, आपली ऍक्शन चालू आहे. चालू ऍक्शन असण्यासाठी पहा काय केलं जातं, तर वर्बचा फोर्थ फॉर्म वापरला जातो. सपोज प्ले असेल प्लेइंग, राईट असेल writing, read reading, jump jumping, make making, do doing या पद्धतीनं. सो वर्बचा फोर्थ फॉर्म म्हणजे मेन वर्बला, मेन रूट फॉर्मला I N G लावणे. त्याच्यावरून काय कळत असतं की तुमची ऍक्शन चालू आहे. फॉर एक्झाम्पल, मी खेळत आहे. आता हे ओळखायचं कसं, टेन्स कसा ओळखायचा? मी मराठीतलं मला वाक्य समजत आहे, समजा मी पत्र लिहित आहे, मी पत्र लिहित त आहे, सो तो आहे हे त्याची ओळख आहे. तो आहे ज्यावेळेस वाक्य येतील, मी खेळत आहे, मी पळत आहे, मी बोलत आहे, आम्ही लिहित आहोत, तो आहे, तो आहोत, अशा पद्धतीनं तो म्हणजे मेन वर्बला शेवटी तो आणि हेल्पिंग वर्बला आहे, अशा पद्धतीची वाक्यरचना येत असेल तेव्हा तुम्हाला वापरायचा आहे present continuous tense. Okay, so बघा, मी खेळत आहे, स्ट्रक्चर काय आहे, सुरुवातीला एम is R घ्यायचे प्लस वर्बचा फोर्थ फॉर्म म्हणजेच त्याला I N G लावायचे मेन वर्बला. म्हणून वाक्य बघा कसं येईल, I am playing, you are playing. मी मुद्दाम सर्व सब्जेक्टचे उदाहरण घेतलेले आहेत जेणेकरून एम is R कुठे वापरलं जातं हे पण तुम्हाला आपोआप समजणार आहे. नसेल समजत तर याच्या अगोदरचा इंग्रजीचा चमत्कार नावाचा आपला एक व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. त्याच्यामध्ये संपूर्ण बेसिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ट्वेंटी फोर बाय सेवनचा रूल आहे त्यात सांगितलेला. काय आहे तो रूल, तो जर तुमचा पक्का झाला तर वर्क तर कधीच चुकणार नाही. तो अवश्य एकदा पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. So we are playing, they are playing. So I सोडला तर you, we, दे या सर्वांसमोर आर येतो, ही, शी, इट यांच्या पुढे इज येतो आणि वर्बला I N G लावायचं आहे. सो सिम्पली कुठलीही ऍक्शन ज्यावेळेस सांगायची असते, सपोज आता इथे आपण कॅचची ऍक्शन सांगितली, I am catching, you are catching, they are catching, he is catching. Okay, suppose कॅचच्या ऐवजी तुम्ही मॅच ही सांगत असाल, मॅचचं एखादं वाक्य करत असाल, I am matching, you are matching, we are matching, he is matching, she is matching. Okay, clear. So continuous कळायला असेल तुम्हाला. नाव प्रेझेंट परफेक्ट काय आहे हा परफेक्ट? सो परफेक्ट याचा अर्थ असतो पूर्ण.
ओके, एखादी ऍक्शन जर पूर्ण झाली असेल, ओके, आता काही वेळेस असं वाटतं की ऍक्शन पूर्ण झाले की मग तो सिम्पल पण असतो, सिम्पल पास्ट पण असतो. तर स्टुडंट डिफरन्स लक्षात घ्या. सिम्पल पास्ट आणि परफेक्टमध्ये हा एक डिफरन्स असतो की परफेक्टमध्ये पण ऍक्शन पूर्ण असते, पण ती संपून थोडा कमी कालावधी झालेला असतो, तेव्हा आपण परफेक्ट टेन्स वापरत असतो. आता त्यासाठी कशा पद्धतीचे वाक्य वापरले जात असतात, तर हॅव किंवा हॅज, have has हे टू हॅवचे रूप येतात आणि वर्बचा थर्ड फॉर्म घ्यावा लागतो. ऑब्व्हियसली वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट असणारच आहे आणि त्याच्यानंतर वाक्यात ऑब्जेक्ट असू शकेल, ऑब्जेक्टच्या नंतर इतर काही शब्दही असू शकतात, रिमेनिंग वर्ड्स असू शकतात, ओके, कॉम्प्लिमेंटरी असू शकतात. सो वाक्य कितीही मोठं तुमचं असू शकतं. सो बघा मग कशा प्रकारचं असतं, तर हे रचना मराठीमध्ये हे समजायला थोडंसं कठीण वाटतं मुलांना. जसं बघा मी खेळलो आहे, आता जर हा सिम्पल पास्ट असला असता तर मी खेळलो असं वाक्य आलं असतं, आहे येणार नाही, लक्षात घ्या. सो आहे आला शब्द याचा अर्थ तो प्रेझेंट आहे. मग तो कोणता प्रेझेंट आहे, तर खेळलो आहे. खेळलो आहे म्हणजे खेळण्याची ऍक्शन पूर्ण झालेली आहे, म्हणजे ऍक्शन पूर्ण म्हणजे परफेक्ट टेन्स. सो मग काय करायचंय, मी खेळलो आहे, I have, कारण आपल्याला have has घ्यायचंय. आता इथे पण लक्षात ठेवा, हे जे सुरुवातीचे सब्जेक्ट लिहिलेले आहेत तिथे आपण हॅव वापरतो. पुन्हा इथे ही ट्रिक कामी येते पहा, हीच ट्रिक जी आहे यासाठी आपण हॅज वापरत असतो. ओके, हीच ट्रिकसाठी आपण परफेक्ट टेन्समध्ये हॅज वापरत असतो. ठीक, क्लिअर. सो त्यासाठी बघा, he has played, she has played, played. Okay, आता वर्ब जे आहेत तर त्याचे तीन फॉर्म जे आहेत ते जर तुम्हाला माहिती नसतील तर वर्बचे तीन फॉर्म हा आपला व्हिडिओ ऑलरेडी रेडी आहे, तो तुम्ही जरूर पहा. त्याच्यामध्ये मी ट्रिक्स पण सांगितल्यात की इरेग्युलर वर्ब्स आपण कसे लक्षात ठेवावे. सो बघा परफेक्ट टेन्स तुम्हाला समजला असेल. Now present perfect continuous tense आता काय आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट पण दिसेल आणि याच्यामध्ये तुम्हाला कंटिन्युअस पण दिसेल. हे दोन्हीही टेन्सचं कॉम्बिनेशन हे आहे. मग काय आहे हा प्रकार, तर पहा थोडीशी ऍक्शन पूर्ण झालेली असते, थोडीशी ऍक्शन पूर्ण झालेली असते आणि अजून राहिलेली चालू असते. क्लिअर? म्हणजे थोडी ऍक्शन पूर्ण झालेली असते म्हणजे it stops, आणि अजून राहिलेली जी ऍक्शन असते ती अजून चालू असते, म्हणून याचं नाव आहे परफेक्ट आणि कंटिन्युअस. जसं की मी तुम्हाला थोड्या वेळापासून शिकवत आहे, पण माझे हे तीन टेन्स शिकवून संपलेले आहेत, म्हणजे माझी थोडी ऍक्शन पूर्ण झालेली आहे. ओके, सो मी काय म्हणेल, I have been teaching you, I have been teaching you.
For half an hour है ना, अर्ध्या तासापासून मी तुम्हाला शिकवत आहे. सो अशा प्रकारचे वाक्य जेव्हा असतात, थोडी पूर्ण ऍक्शन आणि अजून बाकी आहे, ती चालू आहे, सो तेव्हा आपण वापरायचं आहे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. सो यासाठी आपलं स्ट्रक्चर तयार आहे. सब्जेक्ट तर असणारच आहे, त्यानंतर have has plus been plus वर्बचा fourth form म्हणजे I N जीचा फॉर्म वापरायचा आहे. मी खेळत आलेला आहे असे वाक्य असतात. पहा, याच्यामध्ये एखादी गोष्ट करत आलेलो आहे, करत आलेलो आहे म्हणजे थोडी झालेली आहे आणि थोडी अजूनही माझी करणं बाकी आहे. सो मी खेळत आलेलो आहे, मी खेळत आहे असंही आपण वाक्य म्हणत असतो. मी खेळत आलेलो आहे, मी किती वेळापासून खेळतोय. सो अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की याच्यामध्ये पासून या अर्थाने सिन्स आणि फॉर, सिन्स आणि फॉर हे दोन शब्द वापरले वापरलेले असतात. जनरली हे दोन शब्द या प्रकारच्या वाक्यामध्ये वापरले जातात. ओके, सिन्स आणि फॉर. फॉर जो असतो तो पिरियड ऑफ टाइम साठी दाखवला जातो. ठीक आहे, पिरियड ऑफ टाइम. आणि सिन्स जो असतो तो पॉइंट ऑफ टाइम दाखवतो, पॉइंट सांगतो तो, पॉइंट ऑफ टाइम म्हणजे केव्हापासून सुरू झालेली आहे. आणि फॉर जो शब्द असतो तो किती वेळ झालेला आहे तो फिक्स पिरियड सांगत असतो. जसं की सपोज मी तुम्हाला आता म्हणलं की I have been teaching you for half an hour, half an hour म्हणजे मी तुम्हाला अर्ध्या तासापासून शिकवते, कम्प्लीट अर्धा तास. सो मग हा फिक्स्ड पिरियड झाला. पण समजा मी तुम्हाला म्हणत असेल की मी तुम्हाला सकाळपासून शिकवत आहे, तर मग मला सिन्स वापरावं लागेल. I have been teaching you since morning, I have been teaching you since morning. Clear? So पहा, याच पद्धतीने आता या वाक्यात मी फॉर आणि सिन्स लिहिलं नाही, परंतु फॉर आणि सिन्सचा वापर या पद्धतीने आपण करत असतो. होप स्टुडंट की आपल्याला कशा पद्धतीने प्रेझेंट टेन्स आपण वापरायला हवा हे तुम्हाला समजलं असेल. बघा, इथे वाक्य अशा पद्धतीने आलेले आहे की तो खेळत आलेला आहे, म्हणजे तो थोड्या वेळापासून खेळतोय, थोडं खेळणं झालेलं आहे आणि अजूनही त्याचं खेळणं हे बाकी आहे. सो अशा पद्धतीचे जेव्हा वाक्य येतील तेव्हा आपण हा टेन्स वापरत असतो. सो तुम्हाला लक्षात आलं असेल सिन्स आणि फॉरचा उपयोग सुद्धा. सो जर आवश्यकता वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सिन्स फॉरचे डिटेलमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर एक स्पेशल व्हिडिओ आपण त्यावर जरूर बनवू, कारण सिन्स कुठे वापरायचं आणि फॉर कुठे वापरायचं हे समजत नाही. सो मी भरपूर अशा गोष्टी ज्या छोट्या छोट्या असतात त्या शॉर्टमध्ये टाकत असते. सो आपल्या चॅनलचे शॉर्ट सुद्धा तुम्ही जरूर चेक करत जा. त्यामध्ये मी बेसिक इंग्लिश आणि बेसिक ग्रामर, बेसिक रीडिंग यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पण मी छोटे छोटे पॉइंट्स हे शॉर्ट्समध्ये टाकत असते, तेही तुम्ही जरूर पाहत जा. रीडिंगची आपली सिरीज चालू आहे, तेही जरूर पहा, त्याचाही अवश्य लाभ घ्या ज्यांना इंग्लिश वाचता येत नाही. सो स्टुडंट, तयारी परीक्षेची हा आपला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा.
आणि यापुढील तीनही भाग जे आहेत ते सुद्धा जरूर पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबा, म्हणजे यापुढील सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळतील, नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much for watching. Thank you.